जगभरातील तरुणाईला उत्कंठा लागलेला व्हॅलेंटाईन डे आठवड्यावर येऊन ठेपला आहे. या दिवशी प्रेमभावना व्यक्त करण्यासाठी गुलाबाच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. हे फुले पुरवण्यासाठी मावळातील गुलाब फुल उत्पादक शेतकऱ्यांची मोठी लगबग सुरू झाली आहे. मावळातील गुलाबांना विदेशात मोठी मागणी आहे. यावर्षी व्हॅलेंटाईन डेला मावळातून पंचवीस ते तीस लाख फुलांची निर्यात होणार आहे. व्हॅलेंटाईन डे अर्थात चौदा फेब्रुवारीला देश विदेशातून गुलाबांच्या फुलांना मोठी मागणी असते. या दिवसाच्या पार्श्वभूमीवर मावळातील फुल उत्पादक शेतकरी डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून कामाला सुरुवात करतो. सव्वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी हा जागतिक बाजारपेठेत फुलांची निर्यात होण्याचा कालावधी असतो. यावर्षी मावळातील गुलाबांच्या निर्यातीला सव्वीस जानेवारीला सुरुवात झाली. मात्र यावर्षी विदेशी बाजारपेठेत मागणी घटल्याने शेतकऱ्यांसह उत्पादक कंपन्यांना काहीसा फटका बसणार आहे.
अ, दरवर्षी व्हॅलेंटाईन डेसाठी आमची शे सर्व शेतकऱ्यांची अ, जी तयारी असते की आपण वर्षभर जे काम करतो त्यामध्ये व्हॅलेंटाईन डे हा एक दिवस असा असतो की त्यांनी आपल्या पूर्ण अ, वर्षाचा ताळेबंद अवलंबून असतो. प्रत्येक शेतकरी हा त्याच्यावरती वर्षभर काम करत असतो की त्या काळामध्ये माझं प्रोडक्शन कसं जास्त येईल आणि दोन पैसे मला कसे जास्त भेटतील ह्याच्यावरतीच अ, विचार करत असतो. तर अ, आम्ही गेले पंधरा वर्षापासून अ, ह्या क्षेत्रामध्ये काम करतोय. आता दिवसेंदिवस याच्यामध्ये चांगली वाढ व्हायला लागलेली आहे. जेव्हा छोट्या प्रमाणात होतं किंवा कमी शेतकरी होते तेव्हा खूप अडचणी येत होत्या. आता अ, शेतकरी मोठ्या प्रमाणात उतरायला लागल्यामुळं थोड्याशा अडचणी कमी भासायला लागल्यात. मार्केट मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हायला लागलं. आपण अ, या ह्या वर्षी साधारण सहा सात देशामध्ये काम क- करतोय. दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षी थोडंसं ऑर्डर जास्त घेतल्या, पण ह्या वर्षी आमचं प्लॅनिंग निसर्गामुळं थोडंसं कोलमडलं, त्यामध्ये.
सध्या मावळातील लाल गुलाबाची भुरळ परदेशी पाहुण्यांना लागली असून हा गुलाब सात समुद्रापार जाण्यासाठी पुष्प फॅक्टरीमध्ये कामगाराचे हात गुंफले आहेत गुलाबाची पॅकिंग करण्यासाठी.
लाल फुल हाताळताना आनंद वाटतो, कारण लाल फुल हे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं आणि व्हॅलेंटाईनमध्ये हे एकमेकांना म्हणजे बो माणूस समोरचा नाही बोललं तरी हे फुल दिल्यानंतर माना माणसाच्या मनातल्या भावना कळतात, त्यामुळं छान वाटतं. आणि एक्सपोर्टची तयार वे व्हॅलेंटाईनमध्ये एक्सपोर्ट माल केला जातो, त्याचे जून जुलैपासूनच तयारी चालू असती. त्यानंतर डिसेंबरच्या एंडिंगच्या वेळेस पण या फुलांचे कट मारले जातात आणि जानेवारीच्या एंडिंगला व्हॅलेंटाईनचे आतमध्ये तयारी केली जाते.
तो अभी वैलेंटाइन डे शुरू हो गया है, तो हम लोगों ने जनवरी के लास्ट महीने से ही चालू कर दिया है, क्योंकि बहुत लोड रहता है फूलों का। तो हम लोग अभी इसमें एक्सपोर्ट का फूल निकालते हैं और जो ख़राब फूल रहते हैं उसे निकालते हैं। जो लोकल का माल रहता है वो लोकल में जाता है और जो एक्सपोर्ट का माल रहता है वो एक्सपोर्ट में जाता है। और अच्छा लगता है हमें काम करके और बहुत खुशी भी होती है कि हमारे द्वारा जो फूल रहता है, सॉर्ट किया रहता है, वो बाहर भी दूसरों में जाता है, तो हमें बहुत खुशी मिलती है.
मावळातील गुलाब शेतीने येथील शेतकऱ्यांना मालामाल केलं असून दहा गुंठ्यात सुरू केलेली शेती पन्नास एकरावर आली आहे. एकत्रित साईरोज कंपनी स्थापन करून वार्षिक गुलाब शेतीतून कोटी रुपयांची उलाढाल करून परकीय चलन भारतात आणण्याचा पराक्रम या शेतकऱ्यांनी केला आहे.
नमस्कार, मी तानाजी शेंडगे, अ, साई रोजेस परिवारामध्ये फुल उत्पादन क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही अ, बॉक्स पॅकिंगसाठी साधारणतः रोजची थेट ऑर्डर घेतो आणि थेट ऑर्डर घेतल्यानंतर आम्ही स्वतः मार्केटिंग करत असताना अ, आम्ही फुलांचा रेट स्वतः कोड करतो आणि पूर्णतः ऑनलाईन ऑर्डर घेतो. ऑनलाईन ऑर्डर घेतल्यानंतर प्रत्येकाच्या अ, मागणीनुसार कोणाला वीस बॉक्स हवे असतात, कोणाला पंचवीस बॉक्स हवे असतात, ज्या ज्याप्रमाणे ज्याची रिक्वायरमेंट असेल त्या त्याप्रमाणे ऑर्डर घेऊन आम्ही त्याचा रेट कोड करून त्यांना ही फुलांचे बॉक्स आम्ही अ, ज्या काही लोकांचे ट्रान्सपोर्टमध्ये एअरपोर्ट विमानाने पाठवले जातात, काहींचे रेल्वेने पाठवले काही जातात, काहींचे बसने पाठवले जातात आणि साधारणतः आम्ही रोज सत्तर ते ऐंशी हजार फुलाची विक्री पर डे करत असतो. व्हॅलेंटाईनच्या काळामध्ये विदेशामध्ये फुलांची निर्यात करण्यासाठी साधारणतः दहा लाखा फुलांपर्यंतची आम्ही ऑर्डर घेतो आणि ते विदेशात विक्री करून भारतामध्ये परकीय चलन आणण्याचा पवना फुल उत्पादक संघाच्या मार्फतून अत्यंत चिकाटीने प्रयत्न करत असतो. फुलांच्या महागाईमध्ये फुलांच्या किमतीमध्ये साधारणतः जास्त महागाई वाढलेली नाही, परंतु रॉ मटेरियलमध्ये, औषधामध्ये, खतामध्ये अ, या चालूमध्ये जास्त महागाई वाढल्यामुळे फुलाचे जे दर आहेत ते स्थिरच राहिलेले आहेत. त्यावेळी आम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर कृषी खात्याकडनं त्यांचं पत्र लागतं. प्रत्येक वेळेला महाराष्ट्र शासनाकडनं अत्यंत मुकुंद ठाकरे यांचे संबंध जवळीक झाल्यामुळे चांगल्या प्रकारे ते आम्हाला सहकार्य हमेशा करत असतात.
आपलं नाव?
तानाजी शेंडगे करून.